Audio Jungle. Audio Jungle.
जिल्ह्यात डीजे संदर्भात प्रतिबंधात्मक आदेश जारी. जिल्हा दंडाधिकाऱ्यांनी पोलिसांच्या परवानगीशिवाय डीजे वाजवण्यास घातली बंदी. जिल्हाधिकारी तथा जिल्हा दंडाधिकारी डॉक्टर किरण पाटील यांनी जिल्ह्यात डीजेला आळा घालण्यासंदर्भात एक मे रोजी प्रतिबंधात्मक आदेश जारी केले आहेत. या आदेशात नमूद करण्यात आले आहे की लग्नाचे वरातीमध्ये ध्वनिक्षेपक डीजेवर मोठ्या आवाजात आक्षेपार्ह गाणे वाजवण्याच्या कारणावरून वाद झाल्याने सोनाळा आणि धाड पोलीस स्टेशनमध्ये विविध कलमान्वये गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. सदर घटना पाहता लग्नामध्ये डीजेचा मोठ्या प्रमाणात वापर होत असून गावामध्ये कोणत्याही मार्गाने मिरवणूक, वरात काढणे, वरातीमध्ये आक्षेपार्ह गाणे वाजवणे या कारणामुळे गंभीर घटना घडून मोठा कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होण्याची शक्यता आहे. त्यामुळे भविष्यात लग्न समारंभ, धार्मिक कार्यक्रम तसेच मिरवणुकांमध्ये डीजे वाजवण्यावर आळा घालणे आवश्यक असल्याने जिल्हा पोलीस अधीक्षक यांच्या प्रस्तावानुसार ध्वनी प्रदूषण अधिनियम दोन हजारचे कलम पाच मधील तरतुदीनुसार ध्वनिक्षेपक डीजेच्या वापरावर पुढीलप्रमाणे अटी व शर्ती लागू करीत असल्याचे जिल्हाधिकारी यांनी आदेशात नमूद केले आहे. एक, ध्वनिक्षेपक डीजे वापर करण्याकरिता पोलीस विभागाची पूर्व परवानगी बंधनकारक राहील. दोन, दिवसा सहा वाजता ते रात्री दहा वाजेपर्यंत तसेच शासनाने विशेष वेळी रात्री बारा वाजेपर्यंत दिलेल्या परवानगीच्या विहित वेळेत ध्वनिक्षेपक लाऊडस्पीकर बंद न केल्यास ध्वनी प्रदूषण अधिनियमान्वये गुन्हा दाखल करण्यात येईल. तीन, ध्वनी प्रदूषण अधिनियम दोन हजार मधील तरतुदीनुसार ठरवून दिलेल्या आवाजाच्या पातळीच्या मर्यादेचे उल्लंघन केल्यास अधिनियमातील तरतुदीनुसार गुन्हा दाखल करण्यात येईल. चार, ध्वनिक्षेपक डीजे वापर करण्याची परवानगी असली तरीही तक्रार प्राप्त होताच ध्वनिक्षेपक बंद करण्याचा अधिकार नियमानुसार पोलीस विभागास राहील. पाच, ध्वनिक्षेपक वापराची जागा पोलिसांच्या पूर्व परवानगीशिवाय बदलता येणार नाही अशा स्वरूपाच्या अटी व शर्ती घालण्यात आल्या आहेत.